नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे वाई येथील आठवडी बाजारामध्ये मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील नागरिकांनी केल्याची. पाहूया सविस्तर. नांदेडच्या माहूर तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेली वाई बाजार येथे दर मंगळवारी आठवडी बाजार भरत असून या बाजारात सर्वच प्रकारचे साहित्य मिळत असल्याने परिसरातील जवळपास पंचवीस ते तीस खेडेगावातील नागरिक बाजारास येऊन आठवड्याभराचा किराणा भाजीपाला खरेदी करतात. गेल्या काही महिन्यापासून येथील आठवडी बाजारात मोकाट जनावरांचा हौदोस वाढल्याने याचा त्रास बाजारातील वयोवृद्धांना होत आहे. त्यामुळे या मोकाट जनावरांचा बंदोबस्त कधी करणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. या मोकाट जनावरांचा बंदोबस्त लावण्याची गरज निर्माण झाली असताना ग्रामपंचायतीकडून मोहीम कधी राबवल्या जाणार असाही प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत ग्रामपंचायत प्रशासनास वारंवार तक्रार देऊन सुद्धा या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यास ग्रामपंचायत निकामी ठरली आहे. या मोकाट जनावरांमुळे येथील आठवडी बाजार बंद होण्याच्या मार्गावर आलेला आहे. गेल्या आठवड्यात बाजारातील मोकाट जनावरांची झुंज लागली, त्यात चार ते पाच महिला, तीन लहान बालके बाजार करीत असताना जखमी झाले आहेत. त्याचप्रमाणे या मोकाट जनावरांमुळे व्यापाऱ्याच्या मालांचे अतोनात नुकसान होत आहे. या मोकाट जनावरांच्या झुंजीमध्ये एक जर एखादा बाजारू करू मयत झाला तर याला जबाबदार कोण असा प्रश्न येथील सुज्ञ नागरिकांकडून करण्यात येत आहे. तेव्हा ग्रामपंचायत प्रशासनाने वेळीच्या गंभीर बाबीची दखल घेऊन बाजारातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करून आठवडी बाजारास येणाऱ्या नागरिकांना या मोकाट जनावरांपासून सुरक्षा प्रदान करावी अशी मागणी आता येथून होत आहे. Bureau report, G K news, Mahur, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.